खूप दिवस झालं पोरांसाठी मी काय बनवलं नव्हतं आणि चला म्हणलं आज थोडं काहीतरी बनवूया. तसं तर आज सॅटर्डेची सुट्टी असते समर्थला, पण आज त्याचा एक्झाम होता, मॅथचा पेपर खूप छान सोडवून आला आहे. म्हणतोय माझं एक मार्काचं चुकलं, म्हणजे पन्नास मार्काचा पेपर होता. तर बघूया. आणि आपला लाडू आलाय. लाडूनं काय घातले माहिती आहे का आज? दादाचं शर्ट घातले. आणि दादा शर्ट कधीच आहे ते, तो सहा महिन्याचा होता तेव्हा आम्ही त्याचा तिरुपती बालाजीला जावळ काढायला नेलं होतं, नवस पूर्ण करायला. त्यावेळेस माझ्या आईनं त्याला ड्रेस घेतला होता जावळ काढल्यानंतर, मामाचा ड्रेस. तर तो हा ड्रेस आहे. समर्थला सहा महिन्याचा असताना येत होता आणि हा आता सव्वा दोन वर्षात झालाय, आत्ता ह्याला येते. म्हणजे समर्थला बाळसं भरपूर होतं. देते तुला खायचं आहे का? लगेच पट्टी पापड तळते, लगेच देते पिल्या.
पप्पा पप्पा.
हां हां पापड पाठीमागं सरक तेल आहे समोर. लाडूला बाहेर बोलव रे. गेला. ऐकतो लय लवकर, जिद्दी आहे पण ऐकायचे तिथं ऐकतो बऱ्यापैकी. तांदळाच्या चकल्या, उडदाचे पापड हे समर्थला खूप आवडतात. चॉकलेटी पापड म्हणतो. ए बाळा चमचा दे रे मला तिथला एक. हां दे बेटा, thank you. मुरकुल ही तळले तर माझ्या माहेरी याला ना मुरकुल म्हणतात.
आता करूया आपण भजी बनवायची तयारी. तर मिरच्या घेतलेल्या आहेत मोठ्याल्या दोन, कोथिंबीर, लसूण, ओवा पण यातच टाकते मी, थोडीशी धने पावडर, जिरे, हळद तर नाही टाकणार, वाटण तयार. यात करूया चवीनुसार मीठ ॲड. दहा मिनिट भिजायला ठेवूया. पीठ भिजते तोपर्यंत आपण बटाट्याची साल काढून घेऊया आणि याचे पातळ काप.
आता बनवत आहे मी मस्त अशी बटाटा भजी. मस्त अशी भजी आपली तयार आहेत. मस्त अशी बटाटा भजी आणि पापड. हो, आणि समर्थ जाणार आहे त्याचा स्कूलचा युनिफॉर्म घालण्यासाठी, युनिफॉर्म घेण्यासाठी. आणि मी <laughs> मस्त अशी बटाटा भजी आणि पापड ते बनवलेला आहे. घ्या माय हिरो. तिथं काय लागलं? हां.